की देवा, आज एकादशीचं व्रत आहे, आपण जेवण करायचं नाही. भगवंत म्हणाले की नामदेवा, तुला खरंच माहित आहे का आज एकादशीचं व्रत आहे? तर खरंच आज एकादशीचं व्रत आहे का? नामदेव महाराज म्हणाले, देवा खरंच आज एकादशीचं व्रत आहे. भगवंतांनी ठरवलं की आता आपण नामदेवाची परीक्षा घेतली पाहिजे. भगवंत बाजूला गेले, बाजूला जाऊन नामदेवाच्या नजरेच्या दूर गेले आणि दूर जाऊन भगवंताने ब्राह्मणाचा वेश धारण केला. ब्राह्मणाचा वेश वेश धारण करून ब्राह्मण म्हणजेच भगवंत नामदेवाजवळ आले. नामदेव तेवढ्यामध्ये घरी निघून गेला. घरी गेल्याच्या नंतर ब्राह्मण सुद्धा भगवंत नामदेवाची परीक्षा घेण्याकरता घरी गेले. घरी गेले, घरी जाऊन नामदेवाला म्हणू लागले की ए पोरा, मला जेवणाकरता अन्न दे, मला जेवायला दे. नामदेव महाराज म्हणू लागले की आज एकादशीचं व्रत आहे, आमच्या इथे जेवण नाही, आज फराळच आहे, कंदमुळे आहे, वाटल्यास ते देऊ आम्ही तुम्हाला. भगवंत म्हणाले ते चालणार नाही. अरे मला अन्न पाहिजे, त्या अन्नावर माझा जीव आहे, मला अन्न दे खाण्याकरिता. नामदेव महाराज म्हणाले, अहो काही झालं तरी अन्न देणार नाही, कारण आज एकादशीचं व्रत आहे आणि त्या व्रतामुळे आम्ही कोणीही घरामध्ये स्वयंपाक केला नाही, अन्न शिजवलेलं नाही आहे. नामदेव महाराजांजवळ भगवंताने ब्राह्मणाच्या रूपामध्ये अट्टहास केला की मला जेवायला पाहिजे, जेवायला वाढा. नामदेव महाराज म्हणाले, काही झालं तरी मी घरामध्ये अन्न शिजवलेलं नाही आणि अन्न शिजूही देणार नाही आणि देणारही नाही. वाटल्यास पोटभर जेवढं जेवण पाहिजे तेवढं पोटभर फराळच मी तुम्हाला देते. भगवंत म्हणाले, नाही, अरे नामदेव, तू जर मला जेवायला दे दिलं जर नाही तर माझा जो प्राण आहे प्राण तुझ्या दारामध्ये जाईल, लक्षात ठेव. तरी नामदेव महाराज म्हणाले, नाही देणार जेवायला, फराळाचं देईल, कंदमुळे देईल.
खूप वेळ झाला, अन्नाची वाट पाहत होते भगवंत, अन्न दिलं नाही. भगवंत ब्राह्मणाच्या रूपामध्ये होते. आपला जीव त्याने धडपड धडपड केला आणि आपला प्राण तो त्या नामदेवाच्या दारामध्ये सोडून दिला. प्राण सोडल्याच्या नंतर घराजवळ शेजारी पाजारी आले, पाहू लागले, अरे नामदेवा, तू जर जेवायला दिला असता तर त्या ब्राह्मणाचा प्राण जात नव्हता. तुझं चुकलं आहे, तू जेवायला द्यायला पाहिजे नव्हतं. नामदेव महाराज म्हणाले, आता जे काही असेल, जे काही झालं असेल तो माझा दोष आहे, माझे गुन्हा आहेत, तो तुम्ही मंजूर करतो. तुम्ही जी शिक्षा द्याल ती शिक्षा मी भोगण्यास तयार आहे. विठ्ठल. नामदेव महाराज म्हणाले, जी शिक्षा द्याल ती मी मंजूर आहे. गावकऱ्यांनी ठरवलं की आता या ब्राह्मणाला आपण अग्नी दिली पाहिजे. भगवंत आनंद करू लागले, आनंद व्यक्त, भगवंताला आनंद वाटू लागला. नामदेव महाराज म्हणाले की या एक साइड या ब्राह्मणांची चिता ठेवा आणि एक साइड माझी चिता लावा. एक साइड हे ब्राह्मण एका चितेवर राहील आणि एका चितेवर मी माझा जो प्राण आहे तो प्राण घेऊन या चितेवर झोपते. भगवंताला वाईट वाटू लागलं. भक्त पाहिजे, भक्त होत आहे. आणि गेल्याच्या नंतर एक साइड इकडे हे त्या ब्राह्मणांची ब्राह्मणाच्या चितेवर भगवंत झोपले होते. इकडून नामदेव महाराज, तरीही भगवंत उठत नव्हते. सर्व गावकरी पुढे आले. पुढे आल्याच्या नंतर नामदेव महाराजांना प्रथम अग्नी दिली, नंतर त्या ब्राह्मणांना अग्नी अग्नी दिली. भगवंताने ब्राह्मणाने आपलं रूप सोडलं आणि प्रत्यक्ष भगवंत रूपामध्ये आले. आणि रूपामध्ये आल्याच्या नंतर नामदेवाला भगवंताने ओढून घेतलं आणि म्हणू लागले की नामदेवा, अरे किती भक्ती करतो तू माझी, किती तू किती भक्ती करतो माझी, तू मरायला सुद्धा तयार झाला आहे. अरे नामदेवा, मला तुझी परीक्षा घ्यायची होती. खरंच आज एकादशीचं व्रत आहे रे, खरंच तू या परीक्षेमध्ये पास झाला. नामदेव महाराज म्हणाले, अहो नामदेव महाराज म्हणालेच नाही तर काय, त्यासाठी पहिलं आपल्या घरामध्ये परंपरा पाहिजे. कारण नामदेव महाराजांच्या घरामध्ये परंपरा होती. त्यांचे वडील जे आहे ते वडील ती परंपरा जोपासत होते. तीच परंपरा कोणी सुरुवात जोपासली तर तीच परंपरा नामदेव महाराजांनी जोपासली. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, म्हणे नामयाचा नारा.
मने नाम याचा नारा, मने नाम याचा
मने नाम याचा नारा, मने नाम याचा नारा.
ऐसे जाते परंपरा, ऐसे आमचे परंपरा परंपरा अनेक मेनो वासा, अनेक मेनो वासा.
म्हणून सर्वांनी आपापली सुद्धा काही का कार्य आहे ते आपापले कार्य आपण पार पाडले पाहिजे. आपली परंपरा आपण जोपासली पाहिजे. झालेली सेवा सर्व माझ्या मायबापांच्या चरणी चरणी, विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणी, तसेच सर्व आलेले घरी झोपलेले उठलेले बसलेले सर्वांच्या चरणी, विशेषतः सर्व गुरुबंधू असतील सर्व गुरुबंधूंच्या चरणी नतमस्तक होते. विशेषतः सांगायचं झालं तर आमचे मंगेश दादा आजारी असून सुद्धा त्यांनी दोन तास साथ दिली. खरंच दादा मानव तेवढे धन्यवाद. विशेषतः आमचे गावकरी असतील, गावकऱ्यांच्या चरणीही नतमस्तक होते. तसेच विनेकरी असतील त्यांच्याही चरणी नतमस्तक होते. विशेषतः सांगायचं झालं तर ज्यांनी झोपल्यापर्यंत जे झोपलेले आहे, जे उठलेले बसलेले सर्वांपर्यंत आवाज पोहोचवला असे आमचे जगनदादा, त्यांनाही धन्यवाद देते.
तसेच अखंड विनेकरी असतील, मंडपामध्ये बसलेले असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. आणि विशेषतः सांगायचं झालं तर गुरुवर्य बाबांच्या चरणी नतमस्तक होते. अहो, कोणी कितीही मोठे भागवताचार्य सुद्धा लहान असेल मोठे असेल, पण एखादी जर कीर्तनकार कीर्तन करत असेल तर कधीच त्याच्या कीर्तनामध्ये येऊन बसत नाही, कारण कधीच येत नाही. पण खरंच लहान बहिणीप्रमाणे मला मानतात, लहान बहीण समजतात. कधीही फोन केला काही केला लगेच समजून सांगतात. असे बाबांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच गुरुवर्य संजयजी महाराज त्यांच्याही चरणी सेवा समर्पित करते. तसेच माझे असणारे आजोबा हरिभक्तपरायण वैकुंठवासी नारायण महाराज तडस, माझ्या आजोबांच्या चरणी मी नतमस्तक होते, कारण ते होते, त्यांनी तो मार्ग दाखवला म्हणून मी आज या गादीवर उभे आहे. त्यांनी जर तो मार्ग दाखवला नसता तर या गादीवर उभे नसते. जे काही आहे ते त्यांची कृपा आहे, त्यांची पुण्याई आहेत, ते मार्ग दावत आहेत. आपण पुढे त्यांच्या मार्गावर चालण्याचा थोडासा प्रयत्न करत आहे. तसेच माझे जन्म देणारे आईवडील असतील, माझ्या आईवडिलांच्या चरणी नतमस्तक होते. परत सर्वांच्या गावकऱ्यांच्या कमिटीवाले असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या सेवेला पूर्णविराम देत. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज.